नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण ज्यावेळेस समाजामध्ये फिरत असतो ना, त्यावेळी आपल्याला जे आपले परिचित लोक असतात, समजा मी समोर आलो तर माझी प्रतिमा एक तुमच्यासमोर उभा राहत असते. दुसरा माणूस तुमच्या ओळखीचा उभा आला, आडवा तुमच्यासमोर आला तर त्याची एक प्रतिमा असते, ती तुमच्यासमोर उभा राहत असते. म्हणजे माणूस जसा आहे तसं त्याचे लगेच नाव जरी घेतलं तरी आपल्यासमोर त्याचं सगळा बायोडाटा उभा राहतो आणि त्याच्यावरून कळतं की हा माणूस चांगला आहे, हा माणूस वाईट आहे. आपण सहज बोलतो, एखाद्या माणसाचं नाव घेतलं, अरे ती लय माणूस बेकार आहे. एखाद्या माणसाचं नाव घेतलं, अरे तो माणूस खूप चांगला आहे, सहज बोलून जातो. म्हणजे त्या माणसाची व्यक्तिरेखा, त्याची एक प्रतिमा असते, त्याचं जे एक व्यक्तिमत्व असतं, ती सहज आपल्या डोळ्यासमोर उभं राहत असतं. त्याचं कारण कसं आहे, त्याचा स्वभाव असतो आणि त्या स्वभावामुळं त्या माणसाच्या व्यक्तिमत्वाला एक ओळख निर्माण झालेली असते. कारण बऱ्याच वेळा काय होतं, जर एखादा भांडखोर माणूस असेल तर त्याचा चांगला म्हणून कधीच प्रतिमा तयार होत नाही आणि जर एखादा चांगला माणूस असेल तर त्याची भांडखोर म्हणून कधीही प्रतिमा तयार होत नाही. आणि ह्या अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एकदा एक माणूस बांगडी भरायचा व्यवसाय करत होता आणि तो बांगडी भरायचा व्यवसाय करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या पाठीमध्ये घ्यायचा आणि गावोगाव फिरून विकायचा. तो विकत असताना त्याच्या बांगडीची जी क्वालिटी होती, व्हरायटी जी होती, ती तो रचना बिचना व्यवस्थित करायचा, चांगल्या प्रकारच्या बांगड्या घ्यायच्या आणि त्याच्यामुळं त्या गावातल्या महिला, मुली त्याच्याकडून बांगड्या भरून घ्यायच्या आणि त्याच्यामुळं दिवसेंदिवस त्याचा व्यवसाय वाढला. आणि व्यवसाय वाढल्यानंतर त्याला स्वतःच्या डोक्यावरती पाठी घेऊन जायचं शक्य होईना आणि म्हणून त्याच्यासाठी त्यानं एक गाढव ठेवलं आणि त्या गाढवाच्या पाठीवरती वजन लादून तो बांगड्या विकायचा व्यवसाय करू लागला. आणि मग करत असताना ज्यावेळी एका गावातून दुसऱ्या गावाला त्या गाढवावर माल ठेवून तो निघायचा, त्यावेळी त्या गाढवाला रस्त्यामध्ये जर काही अडथळा निर्माण झाला, पाणी आडवं आलं, दंड आडवा आला, एखादा दडग दगड आडवा आला, तर त्याच्याशी बोलताना तो राणी बेटा पुढं दगड आहे, राणी बेटा ह्या बाजूला पाणी आहे, राणी बेटा ह्या बाजूला अग्नी आहे, असं करून त्या गाढवीशी गाढविणीशी संभाषण करायचा आणि मग तिला जसं अपेक्षित आहे तसं ह्या बाजूने चल, ह्या बाजूने चल असं सांगायचं. आणि मग हे करत असताना एक आजी त्याला रस्त्यामध्ये भेटली आणि त्याचं बोलणं ऐकून त्याला बोलली की बाबा, आज माणसंसुद्धा माणसाला चांगलं बोलत नाही, ती एकमेकाला वाईट भाषेत बोलते ती, आणि तू तर ह्या मुक्या प्राण्याला इतक्या सभ्य आणि कौतुकाच्या चांगल्या भाषेत कसं काय बोलतोय की त्याला गाढव असताना, गाढव आहे माहीत असताना सुद्धा तू राणी बेटा राणी बेटा करतो, ह्याच्या मागचं गमक काय? त्यावेळेस सांगितलं त्यानं की आजीबाई म्हणला, माझा व्यवसाय बांगडी भरायचा आणि ज्यावेळी मी एका गावातून दुसऱ्या गावामध्ये जात असतो, त्या गावातल्या सगळ्या लेकीबाळी माझ्याकडून बांगड्या भरून घेत असतात. आणि बांगड्या भरून घेत असताना आमचं आणि त्यांचं काहीतरी संभाषण होत असतं, बोलणं होत असतं, ख्याली खुशाली विचारली जात असती, कौटुंबिक पार्श्वभूमी विचारली जात असती, कसं आहे, सुखी आहे का, आनंदी आहे का, बरं चाललं आहे का. आणि असं बोलत असताना म्हणला मग ती बेटा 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 माझ्या तोंडातून शब्द त्यांच्याविषयी येतो. आणि जर मी ह्या गाढविणीशी बोलताना जर अपशब्द वापरला, चुकीचा शब्द वापरला किंवा शिवराळ भाषेत वापरलं तर सतत मला त्या बोलण्यामुळे एक सवय लागून जाते आणि त्या सवयीचा गुलाम होऊन मी सुद्धा त्या महिलांशी, त्या मुलींशी, लेकीबाळींशी बोलताना असभ्य भाषेत बोलू लागल, तोंडातून शिवी येईल कधी तर. आणि ह्या गोष्टी घडल्या तर त्या गावची लोकं मला मारतील ना, माझा व्यवसाय कसा चालणार. आणि म्हणून मी त्या माझ्या माझ्या स्वभावाला एक चांगली सवय लागावी, वळण लागावं म्हणून ही शब्द वापरते. म्हणजे त्या आजीला छान वाटलं, भारी वाटलं. पण ह्याच्यामधून आपल्यालासुद्धा एक तात्पर्य किंवा एक बोध असा मिळतो मित्रांनो. बराच वेळा आपण बोलताना घरामध्ये असेल, मित्रपरिवारामध्ये असेल, काही गोष्टी चुकीच्या बोलतो, चुकीच्या पद्धतीनं अपशब्द तोंडातून निघत असतात आणि मग ती सवय बनून जाते आणि मग त्याला आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. पण तेच शब्द जर चुकून एखाद्या, आता ठीक आहे तुम्ही फॅमिलीमध्ये तुमची माणसं असतात, मित्रपरिवारामध्ये तुमची माणसं असतात, त्यांना काय त्याचं दुःख वाटणार नाही. पण तेच शब्द जर चुकून एखाद्या अनोळखी माणसापाशी निघाला तर त्या माणसाला निश्चितपणे मनाला वेदना होतात. किंवा व्यवहारामध्ये वागत असताना, आज मोटरसायकलमधून जात असताना, चारचाकी गाडीमधून जात असताना बऱ्याच वेळा ट्रॅफिक असते, एखादी गाडी इडीवाकडी मारली जाते आणि त्यावेळी आपसुकच आपल्या तोंडातून पटकन शिवी येते. आता सगळीच रस्त्यावर ड्रायव्हिंग करणारी सगळी ड्रायव्हर जायती, सगळ्याला वाहनाचा अनुभव असतो, तरीसुद्धा आपण काय करतो, समोरच्याला कमी लेखतो आणि कुठल्या तरी एखादी चुकीचे शब्द वापरून किंवा एखादी शिवी देऊन बघायची दादागिरीची भाषा करतो. पण तुम्ही जसं वागता तसाच तो पण असतो समोरचा. त्याच्यामुळं कधी कोणाला कमी समजायचं नाही. स्वतःमध्ये एक चांगली दादा, बाबा, मामा, काका म्हणून प्रसंग टळतो आणि जो होणारा मानसिक त्रास असतो तुम्हाला तो पण कमी होत असतो. जर तुम्ही अपशब्द वापरला तर कुटाणा वाढतो, पण जर तुम्ही सभ्य भाषेत, चांगल्या भाषेत दोन शब्द बोलला तर विषय तसंच संपतो आणि पुढची वाटचाल करत राहतो. म्हणून माणसाला सवय बोलताना कायम चांगलं बोलायचे असावं. जर पुरुष असेल तर दादा, मामा, काका म्हणून दिवस काढावतं. जर लेडीज वर्ग असेल, मावशी, ताई, अक्का म्हणून दिवस काढायला शिकलं तर माणसाला जीवनामध्ये यश तर मिळतंच, पण तुमचा व्यवसाय असो किंवा तुमचं फॅमिली लाईफ असो त्याच्यामध्ये निश्चितपणे आनंद मिळतो मित्रांनो. म्हणून भाषा कायम चांगली ठेवायला शिका. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.